हाय गायस, सविता's किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे कांद्याची पात आणि सुकट. तर ही बघा, मी कांद्याची पात अशी चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्याच्यासाठी मी ह्याच पातेचा जो कांदा होता त्यातला मी अर्धा कांदा घेतलेला आहे, म्हणजे कमीत कमी 8 ते 9 कांदे छोटे छोटे होते ते घेतलेत. एक मोठा साईजचा टोमॅटो कापून घेतला आहे आणि इथे मी सुकट आहे ना चांगली अशी स्वच्छ पाण्याने धुवून मी पाण्यामध्येच ठेवलेली आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य धना पावडर, कांदा लसूण मसाला, हे घरचं लाल तिखट, हळद, मीठ चवीनुसार, हे लसूणच्या 5 ते 6 पाकळ्या मी चेचून घेतल्यात आणि हा सुका कढीपत्ता. तर चला आपण पुढची प्रोसेस करूया. तर बघा, मी गॅसवरती कढई ठेवले आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले. तेल आपलं चांगलं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये पहिला लसणाच्या ज्या पाकळ्या ते टाकूया. तेल अजून गरम झालेलं नाही आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकूया, कढीपत्ता टाकूया. हा लसूण चांगला फ्राय करून घ्यायचा. तर बघा, आपला लसूण चांगला असा गोल्डन ब्राऊन झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदा पण आपल्याला आहे ना गोल्डन ब्राऊन फ्राय होईपर्यंत परतायचा आहे. त्याला आपण 1-2 मिनिटं हलवून घेऊया. तर बघा, आपला कांदा चांगला असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना लाल तिखट, हळद, मीठ, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला हा सर्व टाकून देऊया. ह्याला एक जीव करून घेऊ. आपण ह्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकूया. आपला मसाला जेव्हा फ्राय होईल ना त्याच्यामध्येच आपला टोमॅटो पण शिजून जाईल. आता ह्याच्यामध्ये एक हाताने असं आहे ना पाणी शिंपडूया.
इथून गॅस बारीक केलेला आहे आणि ह्याला आपण चांगलं एकजीव करून घेऊया आणि एक 2 मिनटं ना हा मसाला असा शिजायला ठेवून देऊया. आता आपलं बघा मसाला आहे ना तेल सोडायला लागलाय आणि मसाला आपला खाली दाबलाय आणि तेल मस्तपैकी असं तरी आले याला. तर आता आपण ह्याच्यामध्ये सुकट टाकूया पहिल्यांदा. ही सुकट मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली स्वच्छ पाण्याने धुवून. आता ह्या पाण्यामधनं सुकट आहे ना ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि आपल्याला सुकट टाकायचं. तर बघा मी सुकटमधलं पाणी काढून घेतले. एक 100 ग्राम सुकट आहे. मी या सुकटला भाजलेलं नाही आहे, स्वच्छ साफ करून ह्याला 2 पाण्याने धुवून पुन्हा ह्याच्यामध्ये पाणी आणि पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून मी ह्याच्यामध्ये भिजत घातलेली आणि ही सुकट चांगली आपली सॉफ्ट अशी झालेली आहे. तर ही सुकटला मी ह्याच्यात टाकते. मी पाण्यामध्ये सुकट भिजवायचं कारण असं होतं की जर ह्याच्यामध्ये काय माती वगैरे राहिली असेल तर ही ती आपण पाण्यामध्ये सुकट टाकली ना ती माती खाली बसून जाते. आता आपल्याला सुकटला आहे ना एक 30 सेकंड तरी चांगला हलवायचा आहे. मसाल्यामध्ये एक जीव करून घ्यायचा. बघा आपलं सुकट मसाल्यामध्ये एक जीव झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांद्याची पात टाकूया. ही कांद्याची पात आहे ना एक अख्खी जुडी मी घेतलेली, मंद आचेवरतीच ठेवलेलं आहे मी. मी ही कांद्याची पात टाकली आहे. तर आता आपण ह्याला सुद्धा आपल्या मसाल्यामध्ये एक जीव करून घेऊ.
माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबरला एक माझं हंबल रिक्वेस्ट आहे की तुम्ही माझ्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा, कारण काय खूप लोक व्हिडिओ तर बघतात पण सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही आणि कमेंट पण करत नाही. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात तर मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून आहात ते पण मला सांगा आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील मला ते पण तुम्ही सांगा, कारण का मी 1 ते 1.5 महिना झालं की मी कोणतीच रेसिपी टाकली नाही, थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे. पण मी आता खूपच म्हणजे प्रयत्न करेन की एक दिवसातनं किंवा 2 दिवसातनं एक तरी रेसिपी टाकण्यासाठी. बघा आता मी पूर्ण एक जीव करून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याच्यावरती आहे ना झाकण ठेवूया आणि आपल्याला गॅस आहे ना बारीकच ठेवायचा आहे. तर बघा मी हे ह्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. ह्या झाकणवरती आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण का आपण याला वाफेवरती शिजवणार आहोत. बघा मी ह्याच्यात थोडं पाणी टाकलंय. आपण एक 10 मिनिटांनी पुन्हा हे खोलून बघूया. चला तर आपले 10 मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया. वाव, एकदम असा खमंग सुगंध येतोय. तर बघा आपली पात जवळपास शिजत आलेली आहे आणि असं त्याला मस्तपैकी रसा पण सुटलाय. तर आम्हाला थोडा रसा लागतोच म्हणून मी थोडासा रसा ठेवलेला आहे. बघा आपण ह्याच्यामध्ये फक्त मसाल्यामध्ये थोडंसं पाणी शिडकलेलं होतं, त्याच्यामध्ये आपण मिनी काय ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. तर बघा आपली कांद्याची पात आणि सुकट हे दोन्ही एकत्र करून आपण भाजी केलेली तर आपली तयार झालेली आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.